ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News मराठी.
नुकताच अंबरनाथ विधानसभेच्या निवडणुका संपल्यात. त्यात कार्यसम्राट आमदार डॉक्टर बालाजी किणीकर हे चौथ्यांदा आमदारपदी निवडून येऊन अंबरनाथ विधानसभेत एक नवीन वेगळी ओळख निर्माण झाली असून शहरातील काही समाजकंटकांनी अंबरनाथ शहरात दहशत निर्माण करण्यासाठी आमदाराची हत्या करण्याच्या हेतूने कट रचला होता. परंतु काही समाजकंटकांनी रचलेला कट निदर्शनास आल्यावर शहरात खलबलीचे वातावरण निर्माण झाले. तसेच अंबरनाथ विधानसभा आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या हत्येचा कट रचण्यात सहभागी मुख्य सूत्रधार आणि सहकाऱ्यांवर कठोर कार्यवाही करण्यात यावी, याकरिता युवासेना अंबरनाथ विधानसभा अध्यक्ष हेमंत जाधव यांच्या अध्यक्षतेखाली तसेच शहरातील युवा सेनेच्या शिष्टमंडळाने शुक्रवार दिनांक 27 डिसेंबर 2024 रोजी अंबरनाथ नायब तहसीलदार यांना लेखी निवेदन देऊन कठोर कार्यवाहीची मागणी करण्यात आली. या प्रसंगी अंबरनाथ विधानसभा अध्यक्ष हेमंत जाधव, युवा सेना पश्चिम शहर अधिकारी राहुल सोमेश्वर, पूर्व शहर अधिकारी निशांत पाटील, तसेच विशाल पाटील, संदीप देशमुख, महेश वाल्मिकी, अमित कांबळे, निखिल शिरसाट यांच्यासह इतर पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.
आम्ही आज तहसीलदार साहेबांना भेटण्यासाठी आलो होतो की आता 2 दिवसापूर्वी आमचे आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या हत्येचा जो कट रचण्यात आला आणि ह्यांच्या हत्येचे मेन आरोपी जे 2 पकडण्यात आले आणि त्याच्या मागचे जे सूत्रधार आहेत ते हे कोण सूत्रधार आहेत, हे कशासाठी करतायत? आत्तापर्यंतचा इतिहास जर बघितला तर अंबरनाथचा रक्तरंजित इतिहास आहे, तो इतिहास पुसण्याचं काम करतायत का, पुन्हा तोच दहशत माजवायचं काम करतायत का, तर ह्याच्या मागे कोण आहेत याचा तपास आणि याची चौकशी पूर्ण व्हावी आणि दोषींवर कारवाई व्हावी. या संदर्भात आम्ही सर्व युवा सेनेच्या मार्फत, शिवसेनेच्या मार्फत आम्ही तहसीलदारांना पत्र द्यायला आलोय की तुम्ही कठोरच्या कठोर चौकशी करून कठोरच्या कठोर कारवाई करावी, अन्यथा युवा सेना ही रस्त्यावर उतरेल. आम्ही थोड्या दिवसात, एक 4-5 दिवसात अंबरनाथ बंदची सुद्धा हाक देणार आहोत. त्या संदर्भात सुद्धा आम्ही त्यांना कळवलेलं आहे आणि अशा पद्धतीने जर कोणी दहशत माजवत असेल तर आम्ही ती खपवून घेणार नाही.
10 दिवसापासून जे इथं खेळ रचलाय लोकांनी आमदार साहेबांच्या विरोधात जीवे ठार मारण्याचं, त्याचा मागचं जे सूत्रधार आहे, मेन सूत्रधार, त्यांना त्वरित अटक झाली पाहिजे अशी आमची एक मागणी होती. दुसरी मागणी आम्ही हे केली आहे का अंबरनाथमध्ये जे कुठल्याही पार्टीचे असो, जे बॉडीगार्ड घेऊन फिरतात त्यांच्या लायसन्स तुम्ही तपासणी केली आहे का? ते कुठे राहतात, त्याचं गाव कुठलं आहे? कारण याचा 40 वर्षाचा इतिहास बघितला गेला तर अंबरनाथमध्ये रक्तरंजितचा इतिहास आहे. ते इतिहासचा मागचा कारण जे मेन सूत्रधार आहे तेच आहे. 40 वर्षापासून ते लोकांनी खेळी केली आहे, आता पण तेच परत प्रयत्न आमदार साहेबांच्या विरोधात ते लोक करतायत. तर आमच्या तहसीलदार जे आहे मेन, त्यांना आम्ही हेच सांगितलंय की या सगळ्यांच्या पाठीमागचं जे सूत्रधार आहे त्यांना त्वरित अटक करावी, नाही तर 5 दिवसामध्ये आम्ही परत येऊ, इतर लेटर देऊ आणि पूर्ण अंबरनाथ बंद करू.
8 ते 10 दिवसापासून जो आमदार साहेबांच्या विरुद्ध जो षडयंत्र चालू आहे की आमदार साहेबांना जीवे मारण्याची जी प्लॅनिंग चालू आहे, त्याच आज विरुद्ध आज आम्ही अंबरनाथ तहसीलदारला आज निवेदन द्यायला आलो आहे की यांच्यावरती लवकरात लवकर कठोरात कठोर कारवाई करावी आणि जो प्रमुख सूत्रधार आहे याला लवकरात लवकर अटक करावी, अन्यथा अंबरनाथ युवासेना रस्त्यावर उतरेल आणि ह्याला पूर्ण जबाबदार प्रशासन.